नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. जालना शहरातील नूतन वसाहत परिसरात महापालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम राबवून अनेक घरं तोडली आहेत. येथील महिलांनी आज सत्कर कॉम्प्लेक्स समोरील मुख्य रस्त्यावर ठिय्या आंदोलन करून अर्धा तास निदर्शनं केली.
जालना शहरातील अनेक प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्याची मोहीम शहर महानगरपालिका कार्यालयानं सुरू केली आहे. शहरातील जयनगर आणि नूतन वसाहत परिसरात काल शहर महानगरपालिका कार्यालयाच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम राबविण्यात आली. यावेळी अनेक नागरिकांची रस्त्यावर येत असलेली घरे महापालिकेच्या लोकांनी बुलडोझर लावून पाडली. याच घरात वास्तव्यास असलेल्या अनेक महिलांनी आज महापालिका विरोधात रोष व्यक्त करत सत्कर कॉम्प्लेक्स समोरील रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलं. गरजेपेक्षा जास्त जागेची मोजणी करून जाणीवपूर्वक आमची घरे पाडली जात असल्याचा आरोप येथील उपस्थित असलेल्या संतप्त महिलांनी केलाय.
मावशी, तुम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केलंय, रस्ता रोको केला, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमचे घर मोडायला लागले. रस्त्याचं काम, रोडचं काम झालं तरी अजून 3 फूट आतमध्ये घेतले. 3 फूट घेतल्यावर परत आम्ही 3 फुटला बी गपचूप बसलो, आमचे घर मोडून बी. अजून आता कालपासून 5 फूट आतमध्ये घुसले. आम्ही का रस्त्यावर रोडवर राहावं का? आम्हाला आमच्या हेच आहे की पहिली जे मार्किंग टाकली तुम्ही त्याच्यावर घ्या ना. इतकं काऊन आतमध्ये घुसायला लागले? मग आम्ही काम धंदे करून खाणार लोक, आमची जिंदगीभरची पुंजी आम्ही त्याला लावली घर बांधायला, आणि आता तुम्ही मोडलं तर आम्ही कुठं जायचं, कोणाला विचारायचं? काय म्हणलं तर म्हणते तुमचे बॉन्डचे घर आहेत. बॉन्डचे घर आहे बाबा, आम्ही गरीब लोक आहेत, आम्ही काय श्रीमंत नाही, आम्ही काय नोकरीवाले नाही, आम्ही रोज धंदा करून खाणार लोक आहे. आमची कुठून करायचं आम्ही?
तुमचे घर कोण मोडते नेमकं?
नाही, नगर परिषदेचे लोक ते साफ म्हणतात, इकून ऑर्डर आला, तिकून ऑर्डर आला, कोणी कोण ऑर्डर आला तर आम्हाला काय माहित, आम्ही गरीब लोक. तुम्ही डायरेक्ट आले आणि जेसीबी उभी केली सांगून म्हणलं तर आम्ही काय करायचं, कुठं जायचं आम्ही?
काय मागणी आहे?
आमची मागणी ती तुम्ही पहिली जी मार्किंग ठेवली तेवढी मार्किंग ठेवा, त्याच्या पुढे घुसू नका. आम्ही देऊ नाही ना तुम्हाला, पण चला आमची गलती झाली, आम्ही नालीच्या तरी आम्ही नालीच्या आतमध्ये आहे, नालीच्या बाहेर नाहीत आम्ही.
तुम्ही रोड बांधकाम केला, पहिले म्हणले गट्टू नाही टाकायचे, गट्टू कॅन्सल केले, गट्टू कॅन्सल केले. आता अचानक कसे काय गट्टू आले? बरं गट्टू आले तर गट्टूला आम्ही 3 फूट जागा दिली. अजून म्हणे पुढं नाली, अजून त्याच्या पुढं नाली करायची, खंबे टाकायचे, लाइटिंग लावायची. म्हणजे काय तुम्हाला इथं काय विमान उतरायचं का? तुम्ही काय इथं राहायला येणार आहे का?
जालना शहरातील शनी मंदिर चौकामध्ये वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे विद्युत पोल, टेलिफोनचे पोल सह ट्रॅफिक सिग्नल पोल काढून टाकून आणि रहदारी शनी मंदिर चौक मोकळा करण्याच्या हालचाली महापालिका प्रशासनानं सुरू केल्यात. याला महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दुजोरा देखील दिलाय.
शनी मंदिर परिसरातील चौकामध्ये वाहतूक नेहमी कोंडलेली असते. येथील जागाही अरुंद आहे आणि या ठिकाणी इलेक्ट्रिकचे पूल आणि सिग्नलचे पूल, टेलिफोनचे पोल चौकात असल्यामुळे शनी मंदिर परिसरातील या चौकात नेहमी रहदारीला मोठा अडथळा निर्माण होतो. येथील अडथळा दूर करण्यासाठी महापालिकेने पुढाकार घेतला असून आज रोजी चौकाची पाहणी करून आयुक्त संतोष खांडेकर यांनी केली. या चौकातील विनाकारण उभे असलेले खांब, टेलिफोन पोल, सिग्नलचे पोल, त्याचबरोबर येथील ड्रेनेजची लाईन अंडरग्राऊंड करून त्या ठिकाणचा चौक मोकळा करण्याचं नियोजन करण्यात आलं असून आज किंवा उद्यापासून या चौकात काम सुरू होणार. या ठिकाणचे संपूर्ण अतिक्रमण काढून शनी मंदिर चौक हा वाहतुकीसाठी मोकळा करण्यात येणार असल्याचं आयुक्त संतोष खांडेकर यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितलंय.
मध्ये आपण पाहणी वगैरे केली, काय विद्युत पोल पाहिलेत, काय शहरामध्ये रस्त्याच्या मधोमध विद्युत पोल आहेत?
नाही, विद्युत पोल संदर्भात नाही, पण या ठिकाणी आम्ही वाहतूक सतत म्हणजे कोंडलेली असते. या ठिकाणी एकतर जागा अरुंद आहे, रस्ता अरुंद आहे आणि इलेक्ट्रिकचे पोल, काही आपल्या सिग्नलचे पोल आणि काही टेलिफोनचे पोल, असे एक 10-15 पोल आहेत. त्या पोलमुळे खूप मोठा अडथळा होतो आहे. तो अडथळा दूर करून या ठिकाणी जे ड्रेनेज आहे ते अंडरग्राऊंड करून त्या ठिकाणचा चौक मोकळा करण्यासाठी आम्ही आज नियोजन केलं आहे. आज किंवा उद्यापासून या ठिकाणी काम चालू होईल आणि या ठिकाणचं पूर्ण अतिक्रमण काढून रस्ता वॉल टू वॉल पूर्णपणे आम्ही डेव्हलप करून घेतो आहे. त्याच्यामुळे आणि सिग्नल पण चालू करून घेण्याची व्यवस्था करतो. त्याच्यामुळे काय होईल थोडं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाड्या थांबतात आणि प्रदूषणासाठी पण त्याचा म्हणजे एकूणच इथं बऱ्याच वेळा लोकांच्या तक्रारी खूप असतात की या ठिकाणी वाहतूक खोळंबा झालेला आहे म्हणून. ट्रॅफिक आणि आमची काल बैठक झाली, तर त्या बैठकीमध्ये जो निर्णय घेतला त्याप्रमाणे आम्ही आज हा चौक मोकळा करण्यासाठी नियोजन करतो.
अपघातास कारणीभूत असलेले विजेचे खांब आणि रोहित्रांबाबत अभियंता आयुक्तांना नोटीस बजावण्यात आल्यात. वेळेत हे काम केले नाही तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार असल्याचा इशारा ॲडव्होकेट ईश्वर बिल्होरे यांनी दिला.
जालना शहरातील रस्त्यांवर मधोमध असलेले विद्युत खांब आणि रोहित्रांमुळे होणाऱ्या वारंवार अपघातांच्या पार्श्वभूमीवर हिंदू महासभेचे देवगिरी प्रांत प्रमुख ॲडव्होकेट ईश्वर शिवाजीराव बिल्होरे यांनी महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता प्रभाकर सरक आणि महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना कायदेशीर नोटीस पाठवली असून 30 दिवसांच्या आत विद्युत खांब व रोहित्र रस्त्याच्या बाजूला हलवण्याची मागणी केली आहे. अन्यथा भविष्यातील अपघातांसाठी संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. या संदर्भात उभय अधिकाऱ्यांना पाठवलेल्या RPDF कायदेशीर नोटीसमध्ये ॲडव्होकेट बिल्होरे यांनी रस्त्याच्या विकासांमधील निष्काळजीपणा, अपघातांची जबाबदारी, विकासाच्या नावाखाली भेदभाव, नागरिकांच्या जीवितास धोका आदी मुद्द्यांकडे लक्ष वेधले. जालना शहरात सिमेंट रस्त्यांचे विकासकाम सुरू असताना विद्युत खांब व रोहित्र रस्त्याच्या मध्यभागी सोडून दिल्याने रहदारीस मोठा अडथळा निर्माण झालाय. हे खांब रस्त्याच्या कडेने हलवले गेले नाही, ज्यामुळे अपघातांच्या घटना वाढल्यात. शहरातील विद्युत खांबामुळे झालेले अपघात हे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे परिणाम आहेत. अनेक नागरिकांनी यामध्ये प्राणही गमावलेत, तर काहींना कायमचं अपंगत्व आले. रस्त्याच्या आड येणारे झाडे व गरीब नागरिकांची घरे तात्काळ हटवली जातात, मात्र रस्त्याच्या मध्यभागी असलेले खांब व रोहित्रांना हलवले जात नाही. या खांबामुळे शाळकरी मुले, तरुण व सामान्य नागरिकांना मोठा धोका निर्माण झाला असून भविष्यातही गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे नमूद करून शहराच्या विकासाच्या नावाखाली प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे नागरिकांचे जीव संकटात आलेत. विद्युत खांब आणि रोहित्र योग्य ठिकाणी हलवून नागरिकांसाठी सुरक्षित रस्त्यांची निर्मिती करणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे. 30 दिवसांच्या आत विद्युत खांब व रोहित्र रस्त्याच्या बाजूला न हलविण्यास भविष्यातील अपघातांसाठी महावितरणचे अधीक्षक अभियंता आणि महापालिका आयुक्तांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा ॲडव्होकेट बिल्होरे यांनी दिलाय. शहरवासियांना या विषयावर जागरूक राहून प्रशासनाला कारवाईस भाग पाडावे असे आवाहनही ॲडव्होकेट बिल्होरे यांनी केले.
मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपींना फाशी द्यावी, अन्यथा आम्ही सरकारला सळो की पळो करून सोडू, असा इशारा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलाय. पाहूयात.
आंदोलन बीडमध्ये उभा करू आम्ही. हो, आम्ही सुद्धा सळो की पळो करू शकतो. त्यामुळं चार्जशीटमध्ये कोणी कोणाला फोन केलेत, खून झाल्यावर कोणत्या मंत्र्याला केलेत, खंडणीवाल्यांनी कोणाला केलेत, हे सगळे त्याच्यात आरोपी होणं गरजेचं आहे. यांचे शिड्या काढणं सगळ्यांच्या गरजेचं आहे. यांच्या नार्कोटेस्ट करणं गरजेचं आहे आणि अंडर ट्रायल चाललीच पाहिजे. यांची मुलाहिजा कसल्याच पद्धतीची मुख्यमंत्र्यांनी करायला नाही पाहिजे आणि करणार नाहीत, ही पण एक आशा आहे. कारण त्या योगी आदित्यनाथ साहेबासारखं व्हायला पाहिजे. बुलडोजर हा यांचा कार्यक्रम फडणवीस साहेबांनी असा लावला पाहिजे. ही थोडी टोळी पण राज्याला डाग लावायला लागली, सरकारला डाग लावायला लागली. त्यांचा समाज आणि त्या समाजात काही लोक खूप चांगले आहेत, यांची एवढी जिल्ह्यात पत होती समाजाची, त्या धनंजय मुंड्याच्या टोळीनं या जातीची सगळी पत घातली. खाली मान घालून चालायची वेळ आज ह्या धनंजय मुंड्याच्या गुंडगिरीच्या टोळीनं, दहशत माजवणाऱ्या टोळीने केली. फक्त दहशत पसरवते, जातीवाद, लोकांचा अपमान करणं, घरं बळकीनं, प्लॉट बळकीनं, सरकारी योजना खाणं, चोऱ्या करणं, दरोडे टाकणं, छेडछाडी करणं म्हणजे मानसिक टेन्शन द्यायचं. मग छेडछाड केलं माणूस गप्प बसतो, यांना पाहिजे ते देतो. हे सिस्टम आहे त्यांच्या, ह्या सगळ्या थांबल्या पाहिजेत. म्हणून यांना सगळ्यांना आता फासावर जाऊ द्या, एक सुटता कामा नये. एक सुटला मुख्यमंत्री साहेब तुमच्या नावाला डाग लागला म्हणून समजायचं, राज्यात बंद पाडणार. आणि
माहिती मिळते की धनंजय मुंडे जे आहेत यांनी कराड यांच्या कुटुंबियांची पहाटेच्या वेळेला भेट घेतली.
चांगलं काम केलं त्यांनी, बेस्ट मंत्रिपदाचा फायदा घेतो, गैरवापर करतो, बेस्ट चांगलं केलं. एक आरोपीला आणि आंदोलन करत्या लोकांना जाऊन भेटतो, तुला टाइम नाही मिळाला का? संतोष भैयाचं एवढं कुटुंब उद्ध्वस्त केलं तुझ्या लोकांनी, तुला टाइम नाही मिळाला संतोष भैयाच्या तिकडे जाऊन त्यांच्या पाठीवर हात फिरायला? तिकडे नाही जाता आलं. एक सुखी संसार चाललेला संतोष भैयाचा उद्ध्वस्त केला, राख रांगोळी केली त्यांच्या आनंदाची, आणि आंदोलन करणाऱ्या लोकांना जाऊन भेटतो पाठ, म्हणजे संशय येणारच ना. आम्हाला संशय यायला लागला याचा हात आहे का काय आता याच्यात, या खुनात. कारण याला काय करायचं सरमाडा का करमाडा कोण आहे सरमाडाला काय गरज एवढ्या प्रॉपर्टीची इतकी? हे पडद्याच्या पाठीमागून याला ठेवलंय. अरे कधी दिसलं नाही ना हे, कोणत्या पिक्चर मध्ये नाही दिसलं, कोणाच्या कॅमेऱ्यात नाही, कोणाच्या खुर्चीवर नाही, राजकीय सामाजिक इव्हेंट झाले मोठाले त्याच्यात नाही, हे कशातच दिसलं नाही ना. एकाएकी एवढी प्रॉपर्टी म्हणजे ही याची असूच शकत नाही.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.